Meera ला मिळेल का नोकरी? मायामुळे Vedaचा जीव धोक्यात. Tula Japnar Aahe मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिका हल्ली सुरू झाली आहे, पण मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे मीराच्या घरी पोहोचतात काही माणसं जे त्यांच्या घरच्यांसोबत अत्याचार करत असतात, त्यांना पैसे मागत असतात. तेव्हा तिच्या घरातले म्हणतात की आमच्याकडे काही पैसे नाहीत, व्याज मीराच्या बापाने घेतलंय तर तिच्याकडून पैसे माग म्हणून. इकडे मीरा आता नदी किनारी येऊन बसलेली आहे. तिला कळत नाही आहे की नेमकं व्याजाचे पैसे परत कसे करायचे आणि ती देवाकडे प्रार्थना करते आणि म्हणते की मला नोकरी करावी लागेल, तेव्हाच मी माझ्या बाबांनी घेतलेलं कर्ज फेडू शकते. मला माझ्या बहिणीला सुद्धा भेटायचं आहे, देवा माझी मदत कर. आणि मीरा नोकरी शोधण्यासाठी तिथून निघून जाते. तर दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतंय की अंबिकाचं श्राद्ध घातलं जात आहे आणि तेव्हा आई साहेब मायाला म्हणतात की हे श्राद्ध सगळ्या रीतिरिवाजाने पूर्ण व्हायलाच हवं, त्यामध्ये मला कोणत्याही प्रकारचा अडथळा नकोय. माया ह्या सगळ्याची जबाबदारी घेते आणि त्यांना म्हणते की मी लक्ष देईन की काहीही चुकीचं होणार नाही म्हणून. इकडे वेदा उभी असते आणि अथर्व तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण वेदा तिथून निघून जाते आणि अथर्वला सांभाळताना दिसते माया. पुढे मायाने आता Vedaच्या विरुद्ध प्लॅन केलेला आहे. सगळे नदीकिनारी पोहोचतात अंबिकाचं श्राद्ध घालण्यासाठी, तेव्हा वेदा तिथे थांबत नाही, ती रागाने तिथून निघून जाते आणि अथर्वलाही काही सांगत नाही. आणि याच गोष्टीचा फायदा घेते माया, जिने आधीच वेल्डिंग लावून ठेवलेली आहे. एक ट्रक आहे, त्या ट्रक चालकाशी तिने प्लॅनिंग करून Vedaचा ऍक्सिडेंट करण्याचा प्लॅन केलेला आहे. तर बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की एकीकडे Vedaचा जीव धोक्यात आहे, दुसरीकडे मीराला नोकरी मिळत नाही आहे. या सगळ्यात मीरा आणि Vedaची भेट कशी होणार आणि Vedaला कोण वाचवणार? पुन्हा एकदा अंबिका आपल्या मुलीला वाचवू शकणार का मायाच्या जाळ्यातून, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.